हा ओवाळ असा. हा सोन्याच्या ताटी उजळल्या ज्योती, सोनी भाऊ राया रे बहिणीची वेडी ही माया लागली डुलायला.
सोनियाच्या ताटी उजळल्या ज्योती, ओवाली ते भाऊराया, वेड्या बहिणीची वेडी माया.
सुप्रभात मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओ मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी कसं आहे, आज आहे Rakshabandhan आणि गावाकडे तर खूप या सणाला महत्त्व असतं. बहीण कितीही लांब असू दे तरी भावाकडे जातेच. हे भाऊ बहिणीच्या नात्यामधलं खरंच खूप म्हणतात ना एक सुंदर अशी गोष्ट आहे. एकमेकांविषयी असलेले आदर भावना या खरं तर सणाच्या निमित्ताने व्यक्त केल्या जातात. आणि आज आहे ना सोनाली देखील तिच्या माहेरी जाते. आई तिच्या माहेरी जाऊन आली आहे आताच, ती राहिली नाही कारण जवळच आहे आईचं घर. दुसरी गोष्ट माझ्या आत्या वगैरे आहेत त्या बाबांना राखी बांधायला येणार आहेत. आणि आमची विहा आहे ना, हे बघा हे दोघे दादा आलेत. नानू कुठे आहे? मामाकडे गेला. ठीक आहे, हे दोन दादा आलेत, त्यांना राखी बांधणार आहे. खरं तर विहाचा दादा मुंबईला आहे, म्हणून विहाला सारा जी आहे आमची तिला आम्ही राखी बांधायला सांगितले की दादूला आमच्या राखी बांध. आणि आता फायनली आहे ना तयारी वगैरे झाली आरती ओवाळण्याची. सो या सगळ्या धावपळीतला आजचा हा ब्लॉग असणार आहे. I hope तुम्ही तो एन्जॉय कराल आणि पुढे गमतीशीर किंवा मग इंटरेस्टिंग काही ना काहीतरी तुम्हाला पाहायला मिळेल, एवढं मात्र खरं. विहा बघा छान अशी तयार झाली आहे बघा, आणि रांगोळी वगैरे काढते सोनाली, आईने पाठ ठेवले आहेत आणि आरतीची ओवाळण्याची आरती वगैरे तयार झाली. विहा दादाला राखी बांधणार तू सगळ्या. चला, भाऊ भिजला होता ना दादू?
हा, धर टिटी लाव चल.
हा चला ये पुढे, ये पुढे जरा पुढे या. हा ओवाळ असा. हा सोन्याच्या ताटी उजळल्या ज्योती, सोनी भाऊ राया रे बहिणीची वेडी ही माया लागली डुलायला.
सोनियाच्या ताटी उजळल्या ज्योती, ओवाली ते भाऊराया, वेड्या बहिणीची वेडी माया.
धर धर इकडे.
धर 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 दादाला बांध, हे दादाला बांध,
बन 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 बन, दादाला बांध, दादाला बांध,
हात असा कर.
दादाला हात लावू दे, हात लावू दे तिला.
धर.
दादाला बांध, हात लाव.
का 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 दादा का? अरे वा, चला दादा बस. दादू हे टोपी दे. हा ऐक दादू, ऐक आमचा दादू एकदम कॉमेडी कॅरेक्टर आहे.
त्याचा उलटा होता.
अरे देवा, दादूला टोपी पण नाही होत. ए विया, दादूला राखी बांधशील ना आता?
हा बस बस.
टिटी लावायची, राखी बांधायची आणि पेढा भरवायचा.
हा टिटी लाव. हा ही टिटी लाव. हा लाव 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 लाव, दादूला लाव, दादूला लाव.
हा लाव दादूला. लाव दादाला लाव.
हा लाव लाव.
आ दादूला कुठे लावला? हा लाव दादूला, दादूला मोठा चालेल.
बस लागलं, मोठं लागलं.
तांदूळ टाक.
तांदूळ टाक दादूवर, तांदूळ टाक, फिरून फिरून तांदूळ टाक.
तांदूळ टाक, तांदूळ टाक, तांदूळ टाक, टाक टाक, फिरून टाक, तांदूळ फिरून टाक.
मिमी कशी करते?
हा
आ आता
हे घे आरती कर.
पडलं पडलं.
आरती कर.
पकड दोन हातात.
आरती आरती कर.
अशी अशी नाही, अशी नाही, उलटी पकड.
दादा खा खा. अरे दादू पण आहे, पडला लालगत गेला ना. अरे वा, दादाला टिट्टी लावा.
बापरे, मोठा टिटा.
हाय हाय, दादाला अंगठा घेतला.
हा हा.
हा, टाक दादा.
टाक दादाला, आरू दादाला टाक टाक.
हलर दुरुस्ती.
अरे बापरे, आरू दादावर जास्त दही आहे, टाकलं बरोबर.
धर, आता आरती कर.
आता गोल फिरव, गोल फिरव.
आरती कर, आरती कर, अशी फिरव.
हा हा फिरव.
दोन्ही हातान कर.
अरे वा
हा रे वा.
वा वा, आरती कर बाई.
वा. फोटो काढतोयस,
फोटो काढ, फोटो काढ तनु.
व्हिडिओ करतोयस, बघू ते. अरे वा.
आता टिटव झालं, आता भरव
आता
आता राखी बांध.
भरव.
राखी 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 बांध, राखी बांध
हा हा.
धर, जा बांध दादाला.
दादाला बांध. दादा हात पुढे कर, दादा हात पुढे कर, बांध दादाला.
दादाच्या हातावर लाव.
हा बापरे, फक्त आरू दादाला राखी बांधला.
बांधते हा त्या उजव्या हातात.
खाऊ दादा भरव. असू दे, असू दे, आता आता पिंजर आहे त्याला. अरे बापरे, हे, पाया पड, पाया पड दादाच्या, पाया
हा. पाय पड दादाच्या.
दादाच्या पाया पड.
पड. हा जय जय. चला
काय गो बाई, काय बायला.
चला आता झालं.
चला मंडळी, आता आहे ना विहायला आपण मामाकडे सोडून येतोय. विहाचं कधी बाहेर जायचं असतं तर लगेच आलो, खूप खूप खुश होते. मयूर 2 मिनिटं. चला
येत आहेत ना ते पण. काय हो,
चला झटपट आता आपण विहाला मामाकडे सोडू. कानात अडकलं, कानात कानात अडकतंय.
येत आहेत ना खाली?
बाहेर पण माझ्या घाम आला आज, भरपूर गरम होतंय. चला कडवईला पोचलोय. विहाला झोप आली आहे. सोनाली, चला मी सोनालीला सोडून आता आपण घरी जाणार आहोत आणि बाबांना देखील आत्यांकडे घ्यायचंय.
हो.
तर सोनालीचं काय आता मुहूर्तानुसार Rakshabandhan करणार आहे ती, तर दुपारी पोचणार तसा.
ताईला फोन कर.
तर मंडळी आज आहे Rakshabandhan नंतरचा तिसरा दिवस, 2 दिवस मध्ये गेलेत आणि आज आहे ना सोनालीला आणायला परत एकदा मी सासरवाडीत चाललोय. सोनाली माहेरी गेल्याच्या नंतर 2 दिवस ती राहिली होती. तर माझी देखील रक्षाबंधनची गडबड होती, सो माझी देखील Rakshabandhan झाली, बाबांना देखील आत्यांकडे घेऊन गेलो, त्याच्यामुळे जास्त काही असं दाखवता आलं नाही. पण आता फायनली सोनालीला आणायला चाललोय माझ्या सासरवाडीत. चला विहा, विहा माझी विहा काय करते, माझी विहा तयार झाली. अरे तेच कपडे घातले, ए, लाजते लाजते माझी विहा. चला घरी जाऊया. सोनाली तयार ना? चला जाऊया, जाऊया. बोल बोल बोल, अशी बोल,
किंवा खाली बोलायची आहे.
जाऊया. पडशील पडशील खाली. चला विहा तयार झाली आहे.
चप्पल घाल ये आधी.
तर दे त्यांना,
दे आईला दे.
दे.
हां
इकडे ये.
बस आला आणि चप्पल घालतात.
चला चला मंडळी, विहाला तर घरी घेऊन आलोय, पण घरी घेऊन आल्याच्या नंतर बघा पावसाने जोर धरलाय, पाऊस जोरात लागतोय. आणि बघा घरी घेऊन आल्याच्या नंतर विहाला आहे ना, विहाची आजी भरपूर खुश होते. आमच्या आहे विहा, विहा आता झोपून उठले छानपैकी. हो विहा, विहाला विहा कुक्कू बघते ती, कुक्कू.
बाय बाय तोंडातला हात कर.
चला मंडळी, विहा तर घरी आली आहे, आता झोपून पण उठली आहे. तर आज आहे ना आईने बघा असे मस्त की तांदूळ धुतलेत आणि धुतलेलं तांदूळ सुकत घातलेत. सो आमच्याकडे ना जेव्हा जेव्हा असं तांदूळ आम्ही काय स्पेशल वडे वगैरे बनवायचे असतील किंवा कुठला सण असला ना की असे तांदूळ धुवून मग आम्ही वापरात घेतो. किंवा विहाची भरडी वगैरे असेल ना तर ती तांदूळ पहिले आम्ही धुतो, नंतर त्याला सुकवतो, नंतर त्याला चुलीवर टोपामध्ये थोडंसं गरम करून नंतर मग आम्ही वापरात घेतो. कारण पावसाळा आहे ना तर पूर्णपणे सुकत पण नाहीत असं आहे. हे बघा, आणि पाऊस बघा आज जोर धरलाय पावसाने. तर चला मंडळी, फायनली विहा घरी आली आणि खूप भारी वाटतंय, कारण 2 ते 3 दिवस नक्कीच सोनाली राहिली होती. तर दुसरी गोष्ट सांगायची झाली, काहीच दिवसांवरती आता गणपती बाप्पाचं आगमन आहे. तर आमच्या इकडे आहे ना गावकरी मंडळींनी आहे ना आज आमचं ही जी पायवाट आहे याला आम्ही गोवण म्हणतो, पूर्ण आहे ना बाकी ती साफसुथरं दिसतोय असतात किंवा मग खुरटं गवत वगैरे आलेलं असतं, ते सगळं साफ केलं आहे. झाडांच्या फांद्या वगैरे कापल्यात आणि रस्ता मस्तपैकी छान असा गेला आहे. सो स्वच्छ वाटतोय. सगळं साफसफाई तर रस्त्याची झाली आहे. सो तुम्हाला देखील गणपती बाप्पाच्या आगमनाची चाहूल नक्कीच लागली असेल तर नक्कीच या व्हिडिओच्या खाली, रक्षाबंधनचा जरी व्हिडिओ असला तरी ह्या व्हिडिओच्या खाली तुम्ही गणपती बाप्पा मोरया म्हणून नक्कीच पाठवू शकता. तर मंडळी, हा घाई गडबडीत बनवलेला व्हिडिओ होता, काही सिनेमॅटिक शॉर्ट्स नव्हते, डेली व्लॉग काइंड ऑफ असा प्रकारचा व्लॉग होता. I hope तुम्हाला तो आवडला असेल. जास्त काही असा मोठा व्लॉग बनवला नाही आहे. जर तुम्हाला हा छोटासा व्लॉग आणि गावाकडच्या छोट्या छोट्या गोष्टीतला आनंद मिळाला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, आवर्जून कमेंट करून सांगा हा व्हिडिओ कसा होता ते, आणि नवीन कोणी आलं असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया कोकणातल्या अशाच आणखी व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा, येवा कोकण आपलंच असा, काळजी घ्या.